आपला सुंदर फोटो यावा म्हणून लोक हल्ली कोणत्याही थराला जाताना आपण पाहतो, पण ब्राझीलमध्ये चक्क अत्यंत धोकादायक फोटो काढण्यासाठी लोक तासन तास रांग लावून वाट पाहतायत. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
ब्राझीलच्या रिओ दी जानेरो या ठिकाणापासून काही अंतरावर समुद्रकिनारी वसलेली पेद्रा दो टेलिग्राफो म्हणजेच टेलिग्राफ स्टोन ही जागा सध्या दक्षिण अमेरिकेमधील सर्वात लोकप्रिय फोटो स्पॉट बनलेली आहे. असंख्य पर्यटक या ठिकाणी खास फोटो सेशनसाठी येतात आणि तासन तास रांगेत उभं राहतात. पेद्रा ब्रांका स्टेट पार्कमध्ये ही जागा आहे. तीनशे चोपन्न मीटर उंचीच्या डोंगरावर मोठा खडक आहे. हा डोंगर चढायला पाऊण ते एक तासाचा कालावधी लागतो. या डोंगरावर एक खडक आहे जो खोल दरीवर लटकलेला आहे असा भास होतो. पर्यटक तासन तास रांग लावतात आणि या खडकावर लटकून फोटो काढतात. या फोटोसाठी काही जण तर जीव धोक्यात घालतात असं वाटतं, पण खरी गोष्ट वेगळी आहे. वस्तुस्थिती अशी की हा खडक फार उंचावर नाही, तर तो जमिनीपासून फक्त दोन मीटर उंच आहे. एखादा माणूस इथे पडला तरी काहीही होणार नाही. फक्त योग्य कोनातून फोटो काढला की खालची जमीन दिसत नाही आणि फोटो प्रचंड उंचीवरून आणि जीवावर उदार होऊन काढलाय असं मात्र वाटतं. हा सगळा फसवा ऑप्टिकल इल्युजन आहे. हा फोटो फक्त दिसायला धोकादायक आहे, प्रत्यक्षात अगदी सुरक्षित आहे. तरी सुद्धा दर आठवड्याला शेकडो लोक या फोटो सेशनसाठी ताटकळत उभे असतात. ब्राझीलला जाण्याचा तुमचा प्लॅन असेल तर हा स्पॉट नक्की ट्राय करा, पण पाच ते सहा तास रांगेत उभं राहावं लागेल याची मात्र तयारी ठेवा. सुशांत पाटीलसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.